मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. श्री महारुद्र नागरी सहकारी पतसंस्थेचे सेक्रेटरी आणि संतकृपा कन्स्ट्रक्शनचे संचालक श्री गुलाबराव माळी यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला. प्रमुख पाहुणे म्हणून आमदार सौ सीमाताई हिरे, भारतीय जनता पक्षाचे नाशिक शहर अध्यक्ष सुनील केदार, नाशिक शहर माजी अध्यक्ष प्रशांत जाधव, भाजपचे सातपूर मंडल अध्यक्ष नारायण जाधव, माजी नगरसेविका सौ माधुरी बोलकर, माजी नगरसेविका सौ हेमलता कांडेकर, हेमंत नागरे, भगवान काकड, भारतीय जनता पक्षाचे सदस्य समाधान देवरे, प्रेम पाटील, खानदेश मराठा मित्र मंडळाचे अध्यक्ष श्री राजू पाटील, उपाध्यक्ष प्रभाकर कदम, सौ मंगला खोटरे, विलास गायकवाड, अशोक जाधव, महेंद्र शिंदे, बजरंग शिंदे, वसंत पाटील, श्रीपाद भदाने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन महारुद्र हनुमान नागरी सहकारी पतसंस्था, क्रांतीसूर्य फाउंडेशन, खानदेश मराठा मंडळ यांच्यातर्फे करण्यात आले. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी महारुद्र नागरी सहकारी पतसंस्थेचे chairman Dnyaneshwar Pere, vice chairman Walu Thorat, व्यवस्थापक गोविंद माळी, राजू मोरे, एकनाथ माळी, तसेच नाशिक जिल्हा पदवीधर सहकारी पतसंस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट देवमन शिंदे, राजेश महाजन, दिलीप महाले, दीपक चव्हाण, बाळू गीते, ज्ञानेश्वर थोरात, क्रांतीसूर्य फाउंडेशनचे अध्यक्ष शशिकांत सोनवणे, नाना महाजन, रवींद्र महाजन, ज्ञानेश्वर महाजन, आबा महाजन, नितीन जाधव, दयाराम माळी, गोरख माळी, सुप्रू जाधव, कुंदन माळी, सावता सैंदाणे, निवृत्ती बोरसे, ज्ञानेश्वर भांबरे, विजय निकम, कवीश्वर पाटील, पंकज पाटील, महेश माळी, गोरख सोनवणे यांनी पुढाकार घेतला.
म्हेत्रे विलास मोरे, निलेश भाऊ जोशी. एक रुपयाचा दंड त्या काळात ठेवला होता. बाबासाहेब एवढे शिकले. बाबासाहेब म्हणतात, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. म्हेत्रे विलास भाऊ गायकवाड, सागरजी वैष्णव, बजरंगजी शिंदे, निलेश भाऊ जोशी.
उपस्थित मान्यवर आणि आमच्या सगळ्यांच्या लाडक्या सीमाताई हिरे यांचा मी मनापासून म- शुभेच्छा देते. शुभेच्छा देण्यासाठी ताई सकाळीच पहाटे पाच वाजता आल्या मग आणि माझा फोन अगदी मी आठ वाजता केला तरी ताईने माझा फोन उचलला, मला खूप आनंद वाटला. आणि खरंच ताई हा ताईंचं आमच्या म्हणजे मी अशी जवळ आलेली नव्हती ताईंशी, पण आता जो ताईंजवळ गेली ना त्यावेळेस मला कळालं की ताईंचं मन काय आहे हे प्रत्येकासाठी आणि प्रत्येकाच्या मनामध्ये आपल्या ज- त्यांना जी उपमा दिली लाडक्या ताई, खरंच लाडक्या ताई सारख्याच लाडक्या ताई आहेत त्या. आणि हा कार्यक्रम काही आमच्या साहेबांचा वाढदिवस आहे म्हणून नाही ठेवलेला, हे एक फक्त निमित्त लागतं. आणि आमचा म्हणजे मला आधीपासून समाजकार्य म्हटलं काही विद्यार्थी असेल त्यांना गुणगौरव सोहळा करण्याचा मला आधीपासून आनंद मिळतो. आणि हा जो गुणगौरव सोहळा आहे ना, मी खरं मुलांना एक आपलं प्रोत्साहन मिळालं पाहिजे त्यासाठीच आम्ही सत्काराचा कार्यक्रम ठेवला. आणि आता सत्कार म्हटलं ना मला माझ्या बालपणाची आठवण येते. अगदी म्हणजे आम्ही छोट्या छोट्या गोष्टींमध्ये असायचो ना तरी आम्हाला आनंद वाटायचा. आणि आज जे विद्यार्थी गुणवंत विद्यार्थी दहावी पास झाले आहेत, मी त्यांना सांगेल शिका, तुम्ही स्वतःसाठी शिका, आई वडिलांसाठी नको, कारण की आज शिक्षण हे महत्वाचं आहे. जो शिकेल आणि तोच टिकेल.
आणि परत आपण म्हणतो ना, छोट्या छोट्या जे रोपटं असतं ना, त्या रोपट्याला पाणी घालण्याचं काम पालकांचं असतं. आणि पालकांनी मी पालका मुलं जर विद्यार्थी तुमचे पुढे जात असतील तर त्याला त्याच्या त्याच्या पायाने उभं राहू द्या. कारण की आज मी पण एक आई आहे, माझा पण पाल्य होता हर्षल गुलाब माळी. त्याला अगदी बालपणापासून शिक्षणाची आवड पण होती आणि त्याच्यामुळे म्हणजे मी सुद्धा त्याला प्रतिसाद दिला. अगदी रोज तो शाळेत जाताना मी त्याला एकच सांगायची, शाळेत जो जाताना जातो ना तर सरस्वती मातेचं वंदन करत जा आणि पहिला प्रथम त्या सरस्वती मातेला नमस्कार करत जा. तसं माझा हर्षल डिग्री पर्यंत नव्याण्णव पॉईंट छप्पन्न टक्के त्याला डिग्रीला पडलेले होते. आणि आमच्या साहेबांना तर खरंच वेळ नव्हता, अगदी समाजकार्यामध्ये आधीपासून. आणि मी त्यांना कधी आडवा हात पण नाही दिला की मुलांचे आज चाचणी परीक्षाचे पेपर बघायला जायचंय, मुलांची आज कोणती परीक्षा असेल, पालक संघाची मीटिंग असेल, तरी आमचे साहेब कधी हजर नव्हते. <laughs> कारण की त्यांना समाजकार्य करत करतच वेळ नसायचा. आणि आज त्यांना मी माझ्याकडून शुभेच्छा देते. बस माझे दोन शब्द संपवते, बोलायचं भरपूर आहे पण.
आज आमचे प्रिय मित्र गुलाबरावजी माळी, कृपा कंस्ट्रक्शनचे मालक यांचा आणि तसेच आमचे खानदेश मराठा मंडळाचे विनोद हंसराज पाटील यांचा दोघांचा वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त आज संपूर्ण आमच्या सातपूर विभागीय खानदेश मराठा मंडळाच्या वतीने त्यांचा छोटेखानी हा ऑफिसला वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. <clears throat> गुलाबरावजी माळी यांचं सामाजिक काम हे सर्व सातपूरकरांना ज्ञात आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज सकाळी आपल्या म मंदिरामध्ये एक कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता. जे आता जे मुलं विद्यार्थी जे पास झालेले आहे त्यांचा गुणगौरव सोहळा हा माननीय सीमाताई हिरे आमदार यांच्या उपस्थितीमध्ये सकाळी खूप छान आणि मोठ्या प्रमाणामध्ये चांगला कार्यक्रम करण्यात आला. तसेच त्यांनी बाकीचे पण उपक्रम वाढदिवसानिमित्त आज प्रभाग क्रमांक नऊमध्ये करण्यात आलेले आहे. त्यांच्या पुढच्या भावी वाटचालीला आमच्या खानदेश मराठा मंडळाच्या वतीने त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. आई तुळजाभवानीचरणी प्रार्थना करतो की त्यांना चांगले निरोगी आयुष्य लाभो आणि ते पुढच्या येणाऱ्या काळामध्ये ज्या पण क्षेत्रामध्ये ते आहे त्या क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती व्हावी अशी मी विनंती करतो. यांनाही आई तुळजाभवानी उदंड आयुष्य देवो असं आमच्या संपूर्ण मंडळाच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो.
आमचे दोघं परममित्र व मोठे बंधू यांचा दोघांचा आज वाढदिवस आहे. विनोद पाटील धुमाळ इंडस्ट्रीजमध्ये मॅनेजर व गुलाब माळी पाटील गुलाब माळी साहेब हे संत कृपा कन्स्ट्रक्शनचे संचालक व तसेच महारुद्र पतसंस्थेमध्ये ते सेक्रेटरी व तसेच आपले महात्मा फुले संयुक्त जन्मोत्सव समिती समीरनगरचे अध्यक्ष, कानबाई महोत्सवचे उपाध्यक्ष असे पद निभवलेले असे पद निभवलेले आमचे गुलाब माळी यांना तसेच आपले विनोद पाटील यांना वाढदिवसाच्या कदम परिवाराकडनं खानदेश मराठा मंडळ, श्री स्वामी समर्थ कंस्ट्रक्शन व कानबाई महोत्सव उत्सव निमित्तानं शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमासाठी महिलाही मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सौ कांताबाई कदम, सौ मंगला माळी, सौ वंदना माळी, सौ सुनीता पेहरे, सौ भारती माळी, सुनंदा माळी, सौ नेरकर, सौ बोरसे, सौ सीमा माळी, शकुंतला थोरात, मनीषा थोरात, माधुरी भदाने, रुपाली पाटील, जयश्री जाधव, कविता पाटील, राजेश्वरी पाटील, सुनंदा पगारे, सरला खरनार, खानदेश महिला मंडळाच्या सदस्य सरला पाटील, कल्पना पाटील व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गुलाबराव माळी आणि सौ भारती गुलाबराव माळी यांना पुढील वाटचालीसाठी सर्वांनी शुभेच्छा दिल्या. हर्षल गुलाब माळी यांनी सर्वांचे आभार मानले. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.